मी विमलताई माळी. माझ्या स्वरचित रचनेचं नाव आई. आई माझी मायेचे मऊ मेण, पती सेवेचा नसे तिला सीण. माय माझी की फूल अबोलीचे, पद नव्हते की तिला शिक्षणाचे. माय माझी की जाई जुई वेली, तीच सावली हो मला गार झाली. माय माझी की चिंच गारव्याची, थवे आलेल्या कोकिळा पारव्यांची. माय माझी की संयमाची खाण, प्रीती प्रेमाची मला नाही वाण. माझ्या आईला नाहीत अलंकार, माझ्यासाठी हो खुले मायेचे दार. माय माझी की डोळे कासवीचे, माझ्यासाठी ते झरे अमृताचे. मा <clears throat> माझ्यासाठी ते झरे अमृताचे. माय माझी की बळ वाघिणीचे, मला वाटे ते शिखर लोणियाचे. माय माझी की साखरेची गोडी, रागुमैनेची बळे दृष्ट काडी. माय माझी की चिमण पाखराची, कामधेणू ती गाय वासराची. मा माय माझी की पदर अंतरीचा, उब असलेल्या रेशमी लोकरीचा. माय माझी की मायेत नसे वाण, तिच्यासाठी मी असे बाळ लहान. तिच्यासाठी मी असे बाळ लहान. धन्यवाद. विमलताई माळी.